आपल्याला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर आपल्याला SHVR type करायचं आहे. SHVR type केल्यानंतर पहिलीच वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. वेबसाईटच्या उजव्या साईडला लॉग इन आणि साईनअप दिलेलं आहे. साईनअप आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर त्यावर UDISE number आणि पासवर्ड टाकायचा आहे. आपण आधीच रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो प्लीज पाहून घ्या, आपल्या चॅनलवर आहे. UDISE number आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड आणि UDISE number आणि कॅप्चा सर्व व्यवस्थित टाकल्यानंतर साइन इनवर क्लिक करायचा आहे. लॉग इन सक्सेस होईल. त्यानंतर आपल्याला 6 श्रेणी दिसतील. जल, शौचालय, साबुन से हात धोना, संचालन एवं रखरखाव, व्यवहार परिवर्तन आणि मिशन लाईफ या वेगवेगळ्या आपल्याला दिसतील. ही श्रेणी आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर शाळेमध्ये प्यायच्या पाण्याचे स्रोत कोणते आहे तर त्या संबंधी आपल्याला माहिती द्यायची आहे आणि इतर जे प्रश्न असतील ते आपल्याला व्यवस्थित सोडवायचे आहेत. डॅशबोर्डवर आल्यानंतर जल ही श्रेणी आपली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर शौचालय ही श्रेणी उघडूया. त्याच्यावरचे जे 21पर्यंत प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. आता आपल्या 2 श्रेण्या कंप्लीट झाल्या. तिसरी श्रेणी साबुन से हात धुना यावर क्लिक करू, त्याच्यावरचे 6 प्रश्न सोडवूया. नेक्स्ट आहे संचालन एवं रखरखाव, यावर क्लिक करून त्यावरचे 13 प्रश्न सोडून घेऊ. तीच आपण 5वी आणि 6वी श्रेणी सोडून घेऊ. जर या प्रश्नाचं उत्तर होय दिलं तर तुम्हाला फोटो अपलोड करावे लागतील ते एक पेड माँ के नाम इको मिशन लाईफसाठी केले होते ते फोटो. आता आपले 60 प्रश्नाचे उत्तर देऊन झाले आहेत. आता आपला ड्राफ्ट सहेजे हे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अगला चरण म्हणजे नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला फोटो अपलोड करायचे आहेत. फोटो कोणकोणते अपलोड करायचे ते मी तुम्हाला सांगतो. आपल्याला कोणकोणते फोटो अपलोड करावे लागतील. एक आपल्या शाळेच्या ग्राउंडचा फोटो, दुसरा आपल्या शाळेमध्ये असलेल्या पाण्याचे स्रोत, तिसरा आपल्या शाळेमध्ये जे पावसाचं पाणी थांबते त्याचं काय होते त्याचा फोटो, नंतर आपला स्वच्छ परिसर, नंतर आपल्या शाळेतील टॉयलेट, आपले 2 फोटो लागतील त्याचे, CWSN handwash station, परसबाग, सोलर पॅनल इत्यादी फोटो आपल्याला टाकायचे आहेत. सर्वात शेवटच्या फोटोमध्ये एक पेड माँ के नामसाठी आपण जे फोटो काढले होते किंवा ज्यांचे सर्टिफिकेट असतील आपल्याजवळ तर त्याचे एक एक फोटो आपल्याला इथं टाकायचे आहेत. सर्वात शेवटी डॅशबोर्डवर जाऊन अंतिम पूर्वावलोकन यावर क्लिक करायचं आहे. सर्वात शेवटी अंतिम पृष्ठ दे यावर क्लिक करायचं आहे आणि जमा करे यावर क्लिक केल्यानंतर आपला सर्वे कंप्लीट होईल. आपला सर्वे कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.